नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे आंबाड्याची भाजी. आंबट चवीची असलेली आंबाड्याची भाजी अतिशय चवदार लागते. आंबाड्याची भाजी अनेक पोषक तत्वांनी परिपूर्ण असते. ही भाजी खाल्ल्यामुळे रक्तदाब नियंत्रित राहण्यास मदत होते, त्याच्याने वाईट कोलेस्ट्रॉल कमी होते, वजन आटोक्यात राहण्यास मदत होते. ही भाजी डोळ्यांच्या आरोग्यासाठी चांगली असते. याच्याने केस गळणे, केस तुटणे कमी होतात, तसेच याच्याने हिमोग्लोबिन वाढते. इथे मी आंबाड्याची भाजी घेतली आहे. हे बघा, आंबाड्याचं पान असं असतं. आंबाड्याची भाजी थोडीशी आंबट असते. भाजी आपल्याला निवडून घ्यायची आहे. नंतर आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर कढईमध्ये आपण 2 चमचे तेल गरम करायला ठेवले. आता आपण भाजी बनवून घेणार आहोत. यामध्ये पाव चमचा जिरे घालून घेऊ. जिरे तडतडायला लागल्यावर त्याच्यात लसूण घालायचं आहे आणि तेलावर चांगलं परतून घेऊ. पाव चमचे हिंग घालून घेऊ. त्याच्याबरोबर आपल्याला 4 ते 5 कापलेली हिरवी मिरची घालायची आहे. त्यानंतर आपण एक कापलेला कांदा टाकून घेणार आहोत. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला धुवून घेतलेली आंबाड्याची भाजी याच्यात घालायची आहे आणि ही भाजी चांगली परतून घेऊ. ही भाजी आंबट असते, त्याच्यामुळे ही भाजी तुम्ही अगोदरच पाण्यात शिजवून पण बनवू शकता. एका पातेल्यात पाणी घ्यायचं, पाणी उकळत आलं का त्याच्यात ही भाजी टाकून घ्यायची. 60 ते 70% शिजवायची आणि याच्यातले पाणी काढून घ्यायचे आणि नंतर ही दोन्ही हाताने पिळून तुम्ही ही भाजी याच्यात परतून घेऊ शकता. भाजी आता चांगली परतून झालेली आहे. त्याचे चवीनुसार मीठ घालून घेऊ. नंतर त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण खोलून बघू. आता ही भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला आंबाड्याची भाजीची रेसिपी कशी वाटली ते कमेंटने सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.